सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत धारावी किल्ला येथे. मीरा भाईंदर क्षेत्रामधील उत्तनजवळ तारोडी गाव येथून जवळच हा धारावी किल्ला आहे. इथे जाताना आधी धारावी मातेचं मंदिर लागते, नंतर हजरत सय्यद बालेशाह दर्गा आहे. बघा हा सीन किती सुंदर आहे. तट असल्यासारखा हा डोंगर आहे, स्ट्रेट अशा बघा याची बांधणी आहे. हा जातानाच हा एंट्रीलाच पोर्शन लागतो, असा भरभक्कम आहे. मित्रांनो, आपण आता धारावी किल्ल्याची पाहणी करूया. हा बघा, मी ह्या वरतून कॅमेरा फिरवलेला आहे. मुळात ही एक वॉच टॉवर आहे. लांबून शत्रूवर नजर ठेवण्यासाठी ह्या चौक्या बांधलेल्या आहेत. वसई किल्ल्याच्या सपोर्टिंग आहेत त्या. वसई किल्ल्याच्या आजूबाजूला असे हे सुरक्षा कवच होतं. समुद्राच्या बाजूलाच आहे आणि अपोजिट साईडला वसई किल्ला आहे खाडीच्या पलीकडे. बघा, मगाशी मी म्हटलो ती ही सैनिकांची चौकी आहे. इथून बघा आपण पायऱ्या उतरून खाली जाऊया. आणि इथे बघा बोर्ड पण आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेचा. मीरा भाईंदर महानगरपालिका, जंजिरे धारावी किल्ला गौरवशाली इतिहासाचा साक्षीदार. या गडावरील पुण्यात्मांना, मातीला, दगडांना, भिंतींना सुमारे 300 वर्षांचा ऐतिहासिक वारसा आहे. इथून आपण जरा सुरक्षितपणे जायला पाहिजे आतमध्ये. बघा, ओहो बढिया महासागर. थोडंसं खाली जाताना सांभाळून चला मित्रांनो, कारण स्लोप बऱ्यापैकी आहे. हे बघा, ही प्राचीन तटबंदी बघा आपण पाहू शकतो. थोडंसं सावधानतेने जाऊया. इथून बघा ही तटबंदी कशी दिसते आहे, सुपर. हे बघा इकडे सुद्धा ह्या चौकीची तटबंदी आहे, है ना. हा बुरुज आहे, ॲक्च्युली बुरुज आहे, चौकी आहे.
आपण थोडं पुढे जाऊया, अजून बुरुजाची तटबंदी पाहूया. विशालकाय वटवृक्ष आहे. इतिहासाच्या जुन्या खुणा अजून साबित आहेत. इथे जाऊया आपण. खूप सुंदर इथे परिसर आहे. अरे वा वा, विशाल काय असा हा वटवृक्ष आहे बघा इथे. सुपर, जबरदस्त, सुपर सुपर. अथांग महासागर, सुपर. समोर पाणजू बेट, डावीकडे हा वसईचा किल्ला, उजवीकडे मीरा भाईंदर महानगरपालिकेचं क्षेत्र. जुना काळातलं बांधकाम आहे, नंतर त्याचं थोडंसं फिनिशिंग वगैरे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप सुंदर. हे बघा, हे किती मजबूत आणि हेवी वर्क आहे. खूप सुंदर. हे मुख्य हे सैनिकांना पहारा करण्यासाठी, त्यांच्या राहण्यासाठीची ही व्यवस्था आहे. या गडावरील पुण्यात्मांना, मातीला, दगडांना, भिंतींना सुमारे 300 वर्षांचा ऐतिहासिक वारसा आहे. जंजिरे धारावी किल्ला हा इतिहासाचा साक्षीदार असून त्याचे पावित्र्य जपा. जंजिरे धारावी किल्ला गौरवशाली इतिहासाचा साक्षीदार.
चला आपण आता परत जाऊया, आपलं जंजिरे धारावी किल्ल्याचं दर्शन आटपूया, पुढच्या स्पॉटसाठी जाऊया. हे बघा, हे जुनं बांधकाम आहे, अजून शाबीत आहे आणि किती मजबूत आहे बघा, सुपर. हे चौकी आहे, खूप सुंदर. हा महानगरपालिकेने कॉन्क्रीटचा रस्ता इथपर्यंत बनवलेला आहे. म्हणजे आपण जर तिकडनं धारावी देवीच्या मंदिराकडनं आलो तर इथपर्यंत आपण आरामात येऊ शकतो. छान ड्रॉइंग वगैरे पण बनवलेली आहे, खूप सुंदर. वरच्या सेक्शनला आपण आता जाऊया. हे बोंबील वगैरे सुकवण्यासाठी हे बांबू ठेवलेले आहे आणि खूप छान यांचं कार्य आहे. हे खाली झिंग्यांसाठी बघा, हे झिंगे वाळवण्यासाठी ही जागा आहे, प्लेन जागा कोबा केलेली आहे. मच्छीचे जे टोपले आहेत त्या इथून खालून खाली वरती नेण्यासाठी बघा हा सुंदर स्लोप बनवलेला आहे, घसरगुंडीसारखा, सुपर. धारावी किल्ल्याचा हा भाग आहे. ह्या सुरक्षा चौक्या आहेत. महानगरपालिकेने ते खूप छान रस्ता बनवलेला आहे, अगदी समुद्राच्या किनारीच आहे.
आपण आता इथे धक्क्यावर आलेलो आहोत. इथे बघा, मच्छीमार मंडळींचे कामं चाललेले आहेत. काही लोक आणलेली मच्छी घेऊन चाललेले आहेत. हे डिझेलचे कॅन बोटींसाठी रन करत आहेत. बघा, यांना प्रचंड प्रमाणात डिझेल लागतं. खोल समुद्रात हे लोक मच्छीमारीसाठी जात असतात. अतिशय मेहनतीचं आणि कष्टाचं काम आहे आणि खूप साऱ्या ह्या इथे बोटी बघा आपल्याला दिसत आहेत. मीरा भाईंदर महानगरपालिका, वीर चिमाजी अप्पा ग्राउंड, वीर चिमाजी अप्पा स्मारक, सागर तारा दवाखाना, मनपा शाळा, वीर चिमाजी अप्पा गार्डन, धारावी, तारोडी डोंगरी, भाईंदर पश्चिम येथे. इथे वीर चिमाजी अप्पांचं स्मारक बांधलेलं आहे आणि मीरा भाईंदर महानगरपालिकेने माहितीप्रद असा बोर्ड लावलेला आहे. आपण नक्कीच पॉज करून ती पूर्ण माहिती पहा. इथे बघा, ह्या स्मारकाच्या गार्डन्सचं जे एंट्री आहे खूप सुंदर आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेने छान हे गार्डन डेव्हलप केलेलं आहे. बोर्डावर डिटेल माहिती आहे. परिसरसुद्धा खूप शांत आणि रमणीय आहे. आपण आता थोडीशी आजूबाजूला नजर टाकूया. सुंदर परिसर आहे. इथे मी स्कूटर पार्क केलेली आहे आणि आमच्या घरापासून खूप जवळच हा धारावी किल्ला आहे. स्मारकाच्या आतमध्ये आपण जाऊया. स्मारक चिमाजी अप्पांचं स्मारक आहे. भारदस्त मूर्ती आहे वीर चिमाजी अप्पा यांची. बघा, अशी उंचावर छान अश्वारूढ पुतळा आहे. आमचे सेनानी, आमचे वीर योद्धा आदरणीय चिमाजी अप्पां स्मारक आहे. पुतळा इथे बनवलेला आहे आणि ते छोटंसं गार्डन मीरा भाईंदर महानगरपालिकेने डेव्हलप केलेलं आहे. बघा, सुंदर आहे. बघा, इथे हा बोर्डसुद्धा महानगरपालिकेतर्फे लावलेला आहे. अतिशय मन भरून येतं आमच्या वीर योद्धांच्या पुतळे पाहून. अतिशय स्मारक स्फूर्तिदायक आहेत. हे सर्वच आमचे वीरयोद्धांचे स्मारक स्फूर्तिदायक आहेत. बघा, इथून आता आपण खाडीचा पोर्शन बघू शकतो. इथून अगदी समोरच या खाडीच्या पलीकडे वसईचा किल्ला आहे.
ज्यावेळी चिमाजी अप्पांनी वसईचा किल्ला सर करायचा ठरवला त्यावेळेला त्यांना अतिशय त्रास झाला. जवळजवळ 3 वर्ष पोर्तुगांनी हा लढा कायम ठेवला होता. डायरेक्ट त्यांना वसईच्या किल्ल्यावर हल्ला करता येत नव्हता. त्यामुळे आजूबाजूचा प्रदेश, आजूबाजूचे जे छोटे छोटे किल्ले आहेत, ठाणे आहेत, आधी मराठ्यांनी जिंकून घेतलेले आहेत. त्यातच वसईचा किल्ला हा सगळ्यात शेवटी त्यांना सर करता आलेला आहे. बघा, मस्त इथे छान उतारावर सुद्धा गार्डनिंग केलेलं आहे. सुंदर परिसर आहे. आणि बघा, महानगरपालिकेच्या क्षेत्रात अतिशय छान डेव्हलपमेंट केलेली आहे. बाजूला खाडीचा प्रदेश दिसतो आहे आणि सर्व जो हे गार्डन आहे, गार्डनला सुरक्षिततेसाठी संपूर्ण हे कंपाऊंड केलेलं आहे, जेणेकरून उंचावरचा भाग आहे, खाली काही मुलं वगैरे पडू नये किंवा गडबड होऊ नये म्हणून छान असं उंचच्या उंच कंपाऊंड बनवलेलं आहे. आम्ही आता आतल्या बाजूने कॅमेरा फिरवून हा सीन दाखवतो आहे. हे बघा, छान असं रेलिंग्स केलेलं आहे. क्लायमेट अतिशय आजचं छान आहे. खूप सकाळीच मी इथे चक्कर मारलेली आहे. आणि बघा, ही त्या वेळेतल्या काळातली जी तटबंदी आहे, तटबंदी इथून शाबीत आहे. अजून काळाच्या ओघात बरीचशी पडझड झालेली आहे, पण हे बघा किती भली मोठी मजबूत अशी जाडच्या जाड ही तटबंदी आहे. त्यावेळच्या लोकांचे कामच अगदी असे भव्य दिव्य आणि मजबूत असायचे. तटबंदीचे बहुतेक अंश आता काळाच्या ओघात नष्ट झालेले आहेत, पण सुंदर परिसर आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेने खूप मस्त इथे स्मारकाची उभारणी केलेली आहे. मुलं वगैरे इथे खेळायला येऊ शकतात, पिकनिकसाठी येऊ शकतात. हे जुन्या काळातले हे कंपाऊंड आहेत, कठडे आहेत बघा. आणि ही जी तटबंदी आहे किती स्ट्रॉंग आहे, खूप हेवी पण आहे आणि तिची थिकनेस बघा किती आहे. आपण त्यामध्ये जाऊया. खूप सुंदर ही जुन्या काळातली तटबंदी आहे आणि ही बाजूला हे आता नवीन काळात त्याचं छान डेव्हलपमेंट केलेलं आहे. ही बघा, ही त्या काळातली ही तटबंदी आहे, भली मोठी तटबंदी आहे. आणि ह्या चिमाजी अप्पांचा पुतळा आहे. गार्डनही खूप छान बनवलेला आहे, डेव्हलप केलेला आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेने. मुलांना खेळायला झोपाळे वगैरे आहेत. ओपन जिम आहे. स्थानिक सन्माननीय स्थानिक आमदार सौ गीता भरत जैन यांच्या निधीतून ओपन जिम बसवण्यात आले आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका. छोटंसं गार्डन आहे आणि छान स्मारक आहे इथे नरवीर चिमाजी अप्पा यांचं खूप छान स्मारक आहे बनवलेलं. आपण आता इथनं ह्या सेक्शनमध्ये जाऊया. खूप सुंदर. इकडे पलीकडे मुलांना खेळण्यासाठी जागा आहे, तिकडे स्टेज वगैरे आहे काही फंक्शनसाठी. हे बघा, हे पूर्वीच्या काळाचा मी मगाशी दाखवलेत हा कठडा आहे. बघा किती मजबूत आहे आणि कंपाऊंड बघा किती भव्य दिव्य मजबूत. पूर्वीच्या लोकांचे कामच असे हेवी असायचे. हे बघा एवढं जाड ते त्यांनी बनवलेलं आहे. छान डेव्हलप केलेलं आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेने. इथे बघा, हा तुम्हाला पाहणी करण्यासाठी वगैरे मस्त इथे आहे. आणि हे रेलिंग आहे बनवलेले, जेणेकरून सुरक्षितता राहील, मुलं वगैरे यांना अगदी सांभाळण्यासाठी बेस्ट त्यांनी पर्याय केलेला आहे. तो समोर वसईचा किल्ला आहे खाडीच्या पलीकडे. हा मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या हद्दीतला एरिया आहे. हा जो पूल आहे भाईंदर ते नायगाव दरम्यानचा रेल्वेचा पूल आहे. अरे वा, गार्डन सुद्धा सुंदर बनवलेलं आहे. इथून आपण जाऊ शकतो.
आणि हा बघा अथांग महासागर, खाडी एरिया आहे. ह्या बोटी आहेत. आणि मित्रांनो, हे दिसतं आहे हे पाणजू बेट आहे. हे बघा, नायगाव आणि भाईंदर या दरम्यान हा उंच पोर्शन आहे. हे बेट आहे, पाणजू बेट आहे. बघा हे हे बघा, हे पाणजू बेट आहे. हे बघा, झाडी आहेत आणि झाडीच्या दरम्यान हे जे बेट आहे हे पाणजू बेट आहे. हे नवीन बांधकाम आहे, मुलांना खेळण्यासाठी, मस्तपैकी बागडण्यासाठी. आणि छोटासा छान जिना आहे, इथे मुलांना बसता येईल, पिकनिकला वगैरे जेवण वगैरे करता येईल, काही खेळ खेळता येतील. लहान मुलांसाठी अतिशय उत्तम आहे. गार्डन तर खूप खासच डेव्हलप केलेली आहे. महानगरपालिकेचं कार्य खूप सुंदर आहे आमच्या मीरा भाईंदर महानगरपालिकेचं. मित्रांनो, धारावी किल्ल्याचा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कृपया अवश्य कॉमेंट्स करा आणि अजून काही सूचना असतील तर अवश्य कळवा. मी आपल्या सूचनेची अत्यंत वाट पाहत आहे. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहतात यासाठी मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
डाली डाली फूलों की।